रात्रीच्या काळोखात एका बिबट्याचा दुर्दैवी अंत, महामार्गावर भीषण अपघात. नमस्कार प्रेक्षकांनो, मी नील सोनार तुमचं स्वागत करतो Bol M H च्या यूट्यूब चॅनलवर. तर तुमचा वेळ अजून वाया न घालवता वळूया आजच्या बातम्यांकडे. akkalkuwa जवळच्या ankleshwar burhanpur महामार्गावर मध्यरात्री एक दुर्दैवी घटना घडली. भरधाव वेगाने जाणाऱ्या एका अज्ञात वाहनाने एका बिबट्याला धडक दिली आणि काही क्षणातच त्याचा जागीच मृत्यू झाला. ही घटना घडली रात्री एक ते दीड वाजेच्या सुमारास. महामार्गालगतच्या फॉरेस्ट कॉलनी परिसरात हा बिबट्या शांतपणे भटकत होता, पण अचानक वेगाने धावणाऱ्या वाहनाची त्याला जोरदार धडक बसली आणि त्याचा जागीच अंत झाला. पहाटेच ही दुर्दैवी घटना उघडीस आली. सकाळी महामार्गावरून जाणाऱ्या काही वाहन चालकांना रस्त्याच्या कडेला हा बिबट्या पडलेला दिसला. त्यांनी ताबडतोब akkalkuwa पोलिसांना आणि वन विभागाला कळविले. पोलीस आणि वन अधिकारी लवकर घटनास्थळी पोहोचले. बिबट्याची मृत्यूची पुष्टी झाल्यावर काल दुपारी दोन वाजता शवविच्छेदन करण्यात आले. वन विभागाच्या माहितीनुसार हा सुमारे सात ते आठ वर्षाचा प्रौढ नर बिबट्या होता. शवविच्छेदनानंतर वन विभागाने त्याच्या शरीरावर अंत्यसंस्कार केले. पण मोठा प्रश्न असा आहे की महामार्गावर वन्यजीवांच्या वाढत्या अपघाताची नेमकी जबाबदार कोण? मित्रांनो, ही काही पहिलीच घटना नाही. गेल्या काही वर्षात अशा अनेक अपघातांमध्ये वन्यजीवन बळी पडले आहे. महामार्ग जंगलाच्या जवळून जात असल्यामुळे बिबटे, हरिणे, गवे यांसारखे प्राणी वेगाने येणाऱ्या वाहनांना समजू शकत नाही आणि अशा दुर्दैवी घटना घडतात. तर या समस्यांवर नेमकी उपाय काय, हा प्रश्न गंभीर आहे. महामार्गावर गतिमर्यादा लागू करावी का? संरक्षण कुंपण उभारावे का? वन्यजीवांसाठी अंडरपास किंवा ओव्हरब्रिज तयार करावेत का? तुमच्या मते यावर काय उपाययोजना करायला हव्यात? कमेंटमध्ये तुमचे मत आम्हाला नक्की कळवा आणि अशा अनेक बातम्यांकरिता सबस्क्राईब करा आपल्या यूट्यूब चॅनल Bol M H.